सातारा जिल्ह्यातील आजच्या टॉप10न्यूज दि. 7 मार्च 2025, पावर्ड बाय योगंधरा मसाले, चव सातारची. राज्य सरकारकडून शेतकऱ्यांची फसवणूक, शेतकरी नेते पंजाबराव पाटील यांचा आरोप. शेतकऱ्यांची अवस्था खूप वाईट आहे. शेतकऱ्यांनी पिकवलेल्या शेतमालाला उत्पादन खर्चावर आधारित भाव मिळत नाही. कर्ज काढल्याशिवाय शेती करता येत नाही, ही वस्तुस्थिती आहे. सरकार शेतकऱ्यांना लहान योजनांचे गाजर दाखवून फसवत आहे, असा आरोप बळीराजा शेतकरी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष पंजाबराव पाटील यांनी केला. त्यांनी प्रसिद्धीपत्रकात म्हटले आहे, शेतकरी सरकारच्या फसव्या योजनांना फसत आहेत. साखर कारखानदार शेतकऱ्यांना चारी बाजूंनी लुबाडत आहे. दूध संघ दूध वितरण यामध्ये दुधाचे फॅट, वजन, दर यामधून दूध उत्पादक शेतकऱ्यांची लूट होत आहे. सरकारने शेतकऱ्यांचे पूर्णपणे अवसान घेतले आहे. शेतकऱ्यांवर सरकारने, व्यापाऱ्यांनी, उद्योगपतींनी, कारखानदारांनी कितीही अन्याय केला तरी शेतकरी सरकारी दरबारी आवाज उठवत नाही, याची खात्री सरकारला झाल्यामुळे सरकार शेतकऱ्यांच्या प्रश्नाकडे लक्ष देत नाही. येणाऱ्या काळात झोपलेल्या शेतकऱ्यांना जागे करून शेतकऱ्यांच्या प्रश्नावर आवाज उठवण्याचे काम करावे लागणार आहे. मोबाईलवर PM किसान लिस्ट APK किंवा PM किसान APK या मेसेजची लिंक उघडू नये, कृषी विभागाचे शेतकऱ्यांना आवाहन. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना अंतर्गत शेतकऱ्यांना मोबाईलवर PM किसान लिस्ट APK किंवा PM किसान APK या मेसेजची लिंक उघडताच शेतकऱ्यांच्या बँक खात्यात असलेली रक्कम गायब होत आहे. तरी शेतकऱ्यांनी मोबाईलवर या मेसेजची लिंक उघडू नये किंवा सदर लिंकचा वापर शेतकऱ्यांनी करू नये. तसेच अशी काही घटना घडल्यास किंवा आढळून आल्यास त्वरित जवळच्या संबंधित सायबर पोलिसांकडे तक्रार नोंदवावी, असे आवाहन जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी कार्यालयाकडून करण्यात आले आहे. शिक्षण विभागातील कंत्राटी कर्मचाऱ्यांचे बेमुदत उपोषण. जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शिक्षण विभागातील समग्र शिक्षा अभियानात कार्यरत कंत्राटी कर्मचाऱ्यांनी विविध मागण्यांसंदर्भात मुंबईतील आझाद मैदानावर मंगळवारपासून बेमुदत उपोषण सुरू केले आहे. यामध्ये सातारा जिल्हा परिषदेच्याही समग्र शिक्षा अभियानातील कंत्राटी कर्मचारी सहभागी झाले आहेत. यामुळे जिल्हा परिषदमधील कार्यालयात शुकशुकाट दिसून आला. सर्व शिक्षा अभियान समग्र शिक्षा योजनेअंतर्गत 2002 पासून महाराष्ट्रात जिल्हा परिषद अंतर्गत जिल्हा तालुका स्तरावर सहाय्यक कार्यक्रम अधिकारी, विषय साधन व्यक्ती, कनिष्ठ अभियंता, डाटा एंट्री ऑपरेटर, दस्तऐवज संशोधक सहाय्यक, वरिष्ठ लेखा सहाय्यक अशा विविध पदावर कंत्राटी कर्मचारी कार्य करत आहेत. हे कर्मचारी गेल्या अनेक वर्षांपासून तुटपुंज्या मानधनावर काम करतात. वाडे फाटा ते जरंडेश्वर नाका येथील रस्त्याचे काम लवकरात लवकर पूर्ण करण्यात यावे, अमोल शिंदे. कंत्राटदाराच्या चुकीमुळे झालेल्या अपघाताबाबत कंत्राटदारावर कारवाई करण्यात यावी, अशी केली मागणी. जरंडेश्वर नाका ते वाडेफाटा या रस्त्याच्या कामात सुरक्षिततेविषयी उपाययोजनेकडे दुर्लक्ष झाले आहे. रस्त्यावर पडलेल्या सिमेंट ब्लॉकमुळे 5 अपघात झाले आहेत. हे काम लवकरात लवकर पूर्ण करावे, अशी मागणी काँग्रेसचे पदाधिकारी अमोल शिंदे यांनी केली आहे. याबाबतचे निवेदन त्यांनी सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता प्रशांत खैरमोडे यांना दिले आहे. रस्त्याचे काम लवकरात लवकर करण्याच्या सूचना प्रशासनाने संबंधित कंत्राटदाराला द्याव्यात. कंत्राटदाराच्या बेजबाबदारपणामुळे रस्त्यावर अपघात झाले, त्यामुळे त्याला दोषी धरून प्रशासनाने त्याच्यावर कारवाई करावी, अशी ही मागणी त्यांच्याकडून करण्यात आली आहे. जिल्ह्यातील 7 तालुक्यांच्या भूजल पातळीत घट, सर्वेक्षणातील वास्तव, दुष्काळाची दाहकता वाढणार. सातारा जिल्ह्यातील 106 विहिरींचे भूजल सर्वेक्षण आणि विकास यंत्रणेमार्फत सर्वेक्षण करण्यात आले. त्यामध्ये जावळी, महाबळेश्वर, सातारा, खंडाळा, खटाव, कराड, पाटण तालुक्यातील विहिरींच्या पाणीपातळीत घट निर्माण झाली आहे. त्यामुळे सातारा जिल्ह्याच्या दुष्काळाची दाहकता वाढत जाणार आहे. जास्त पर्जन्यमान असलेल्या महाबळेश्वर तालुक्यातील विहिरींची भूजल पातळी गेल्या 5 वर्षाच्या तुलनेत सरासरी 1.45 मीटर तर जावळी तालुक्यातील विहिरींची भूजल पातळी 1 मीटरने घटली आहे. सर्वेक्षणामध्ये ही गंभीर बाब समोर आली आहे. त्यामुळे गावोगावी पाणी वाचवा मोहीम सुरू करण्याची गरज निर्माण झाली आहे. महाराष्ट्र पुन्हा पुरोगामी बनवूया, डॉक्टर शरद गायकवाड. उद्योगपतींच्या विषारी विखळ्यात बंदिस्त होते शिक्षण व्यवस्था, प्राचार्य डॉक्टर शरद गायकवाड. मुक्ता साळवी साहित्य व संस्कृती संमेलनात केले वक्तव्य. धर्मांध प्रतिगामी शक्तीला आळा घातला नाही तर देशाचे ऐक्य धोक्यात येईल. प्रतिगाम्यांच्या पोटात मनुस्मृती आणि ओठात संविधान हा कावा ओळखायला हवा. त्यासाठी अहंकार, गटतट, मनभेद, मतभेद गाडून सर्वांनी परिवर्तनवादी आणि प्रतिगामी होऊ लागलेला महाराष्ट्र पुन्हा पुरोगामी बनवूया, असे आवाहन ज्येष्ठ साहित्यिक व विचारवंत डॉक्टर शरद गायकवाड यांनी केले. जकातवाडी, तालुका सातारा येथे 7वे मुक्ता साळवे साहित्य संस्कृती संमेलन पार पडले. यावेळी अध्यक्षस्थानावरून प्राचार्य गायकवाड बोलत होते. यावेळी प्राचार्य गायकवाड म्हणाले, लोकशाहीचे चारही स्तंभ खिळखिळीत होऊ लागले आहेत. आधुनिक मानवाची वाटचाल आता आदिमानवाकडे सुरू आहे. शिक्षणाचा बाजार मांडला जात असून उद्योगपतींच्या विषारी विखळ्यात बहुजनांची शिक्षण व्यवस्था बंद केली जात आहे. विज्ञानाचा वापर अज्ञान व अंधश्रद्धा पसरवण्यासाठी केला जात आहे. त्यामुळे साहित्यिकांनी आपली लेखणी आणि वाणी सत्ताधारी, जात्यांध, धर्मांध विरुद्ध सर्वसामान्यांच्या प्रश्नांच्या सोडवणुकीसाठी आणि मानवी मूल्यांच्या जपणुकीसाठी वापरावी, असे आवाहनही त्यांनी केले. बॉम्बे रेस्टॉरंट परिसरात कारने घेतला पेट, कार जळून खाक. साताऱ्यातील बॉम्बे रेस्टॉरंट चौक ते वाडेफाटा या मार्गावर सेवा रस्त्यावर उभ्या असलेल्या एका कारने पेट घेतला. ही घटना बुधवारी रात्री घडली. आग नेमकी कशी लागली याचे कारण समजू शकले नाही. मात्र आगीत संपूर्ण कार जळून खाक झाली. घटनेनंतर काही क्षणात आगीच्या ज्वाळा भडकल्या व संपूर्ण कार आगीच्या भक्ष्यस्थानी पडली. सदर बाजार सातारा येथे लाखांची घरफोडी. सदर बाजार सातारा येथे डॉक्टरांचे कुटुंब परगावी गेल्यानंतर चोरट्यांनी बंद बंगला टार्गेट करून रोख रक्कम व सोने असा सुमारे 94,000 रुपयांचा ऐवज लंपास केला. डॉक्टर सुभाष दिगंबर दर्बे, वय 76, राहणार सदर बाजार यांनी सातारा शहर पोलीस ठाण्यात तक्रार दिली आहे. ही घटना दिनांक 2 मार्च ते 5 मार्च या दरम्यान घडली आहे. चोरट्यांनी बंद बंगल्यातून 1.5 तोळे सोन्याची चेन, 1.5 तोळ्याचे ब्रेसलेट, रोख 25,000 रुपये असा ऐवज चोरून नेला आहे. स्थानिकांना विश्वासात घेऊनच नवीन महाबळेश्वर प्रकल्प साकारावा, पाटणमधील नियोजन समितीवर स्थानिकांनी मांडल्या हरकती. पाटण तालुक्यातील बहुतांश गावे सह्याद्री व्याघ्र प्रकल्पांतर्गत कोर व बफर झोनमध्ये येतात. त्या गावांचा समावेश नवीन महाबळेश्वर प्रकल्पात केला आहे. त्या संदर्भात आपण कोणत्या उपाययोजना केल्या? प्रकल्पामार्फत स्थानिकांना रोजगाराच्या बाबत काय संधी उपलब्ध होणार आहेत? नवीन महाबळेश्वर प्रकल्पांतर्गत येणाऱ्या गावातील ग्रामपंचायतीचे अधिकार अबाधित राहावेत, त्यावर गदा येऊ नये, स्थानिक शेतकऱ्यांना विश्वासात घेऊन नवीन महाबळेश्वर प्रकल्प साकारावा, अशा सूचना हरकतदारांनी नियोजन समितीसमोर मांडल्या. वनव्यामुळे होणारा पर्यावरणाचा ऱ्हास थांबवा, पर्यावरणप्रेमींची आर्त हाक. गेल्या काही दिवसांपासून उन्हाचा चटका वाढू लागला आहे. तसा डोंगर टेकड्यांना वणवे लागल्याचे प्रकारही वाढू लागले आहेत. या आगीत वाळलेला पालापाचोळ्याबरोबरच हिरवी झाडे झुडपंही होरून निघत आहेत. काही सरपटणारे जीव, कीटक, पशुपक्ष्यांनाही या आगीची झळ बसत असल्याने संपूर्ण पर्यावरणालाच याचा फटका बसत आहे. नैसर्गिक वनसंपदा नष्ट होत आहे. झाडे वटून गेल्याने जमिनीची धूप होण्याचे प्रमाण वाढत आहे. झाडे व पर्यावरण जंगले नष्ट झाल्याने पावसाचे प्रमाण कमी होत असून निसर्गाचा लहरीपणा वाढत आहे. वनव्यामुळे होणारा हा पर्यावरणाचा ऱ्हास थांबवण्याची असून पर्यावरण रक्षणासाठी जनजागृती वाढली पाहिजे, अशी आर्त हाक पर्यावरणप्रेमींनी दिली आहे. वन्यजीव खाद्याच्या शोधात लोकवस्तीत, पिकांचीही नासाडी, शेतकरी हवालदिल. जंगलातील हिरवा चारा संपुष्टात येऊ लागल्याने वन्यजीवांनी लोकवस्ती, शेतीकडे आपला मोर्चा वळवल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. यातूनच पिकांचे मोठे नुकसान होत असून या नुकसानीमुळे शेतकरी हवालदिल झाले आहेत. सातारा जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात वनक्षेत्र आहे. या वनात गवे, सांबर, भेकर, अस्वले, रानडुकरे, बिबटे असे प्राणी मुबलक प्रमाणात आहेत. आता जंगलामध्ये खाद्य कमी पडू लागल्याने यापैकी बहुतांश प्राण्यांची भटकंती सुरू झाली आहे. हे वन्यजीव पाणी अन्नाच्या शोधात भटकू लागले असून तृणभक्षी प्राणी हे जंगलाजवळच्या ऊस, ज्वारी, गहू या पिकांमध्ये घुसून पिके खाऊ लागले आहेत. गव्यांचे कळप शेतात फिरून नुकसान करत आहेत. रानडुकरे ही बटाटा, बीट, भुईमुग अशा पिकांचे उकरून नुकसान करू लागले आहेत. तर जंगलात शिकारीवर मर्यादा आल्याने बिबटे, तरस असे प्राणीही लोकवस्तीकडे मोर्चा वळवू लागले आहेत. वाडेफाटा ते जर्नलिस्ट नाका येथील रस्त्याचे काम लवकर पूर्ण करण्यात यावे, अमोल शिंदे. कंत्राटदाराच्या चुकीमुळे झालेल्या अपघाताबाबत कंत्राटदारावर कारवाई करण्यात यावी. संपूर्ण बातमीची लिंक कमेंटमध्ये. अशाच बातम्यांसाठी जिल्हा साताराच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला फॉलो करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, कमेंट आणि शेअर करा.